कॉलेजमध्ये पेपर चालू झाल्यानंतर या अशा झेरॉक्सच्या दुकानांबाहेर गर्दी का असते, मला आजपर्यंत कळालं नाही. तर नमस्कार मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणी, तर ह्या ठिकाणी आज झाले आपले कॉलेजचे पेपर चालू. मी तर पेपरसाठी फुल तयारी केलेली आहे, दिवसभर झोपून रात्रभर जागलेलो आहे. आता या ठिकाणी झालं असं की काल मी माझ्याच धुंदीत नाही या ठिकाणी चावी ठेवून गेलतो. जवळपास अर्धा तास मी त्या चावीला घरातच शोधित होतो. आता आम्हाला झेरॉक्सच्या दुकानातून पेन घ्यायचा होता, पण एवढी पोरं झेरॉक्सच्या दुकानाबाहेर कशाला थांबले ते आम्हाला नाही समजलं. आणि हे पेपर चालू झाल्यावर असं का होतंय तुम्हाला माहिती आहे का? आता या ठिकाणी आम्ही सगळे पेपर देऊन बाहेर आलो आणि या ठिकाणी जरा आमची मैफिल रंगली. सगळ्यांचा विषय पेपर कसा गेला आणि कसा नाही गेला त्याच्यावर विषय चालायचा. घरी निघाले जरा मंचरमध्ये फिरावं म्हटलं, मग आलो इकडे मार्टला. एवढं हिंडून आम्हाला आवडलं काय ते या केचपच्या पुड्या, buy one get one free होते ना, उचलल्या डायरेक्ट. <laughs> ह्या इथं बघ ना कमी नको ती कारस्थानच आमची जास्त चालायची. ये बात है 15 दिनों पहले की. हे दोघं काय दुष्काळातून आले काय, ते हुंडीत आता झाडं लावले तर त्यातलं पाणी पिते ती. आता सुरुवातीचा कॉलेजचा ब्लॉग थोडा अपुरा होता आणि हाय ब्लॉग अपुरा होता, म्हणलं चला दोन्ही एकत्र करून टाकू. घाणेरड्या बास कर ना, आता तिकडे साईडला पाणी ठेवलेलंच आहे, तुम्हाला त्यातलं प्यायचं तर इथले प्यात आहे. 15 दिवसाच्या आधी एक दोन दिवस मी ही झाडं हुंडीत लावली होती. तसं पाहायला गेलं तर याचा एक ना कांदा लावायला लागतो, पण मी हे एक दोन दिवस आधी लावलं तर आज लगेच तिला फोटो आलाय. घरी कंटाळा आला आणि सहज बाहेर हिंडत होतं, म्हणलं चला आता ट्रॅक्टर चालू. घरचा ट्रॅक्टर आहे म्हटलं इकडे वेळ भेटन तसं नांगरायचं आमचं चालूच असते. इकडे ट्रॅक्टर काढून मी पहिलेच तास घालाय चालू केलं, पण हे पाणी भरलेलं वावर होतं, त्यामुळे ना ह्या ट्रॅक्टरला लयच जड जात होतं ते. इकडे शेजारच्याच वावरात आहे ना माझ्या बहिणीची मुलगी आरोही खेळत होती, ती लागली डायरेक्ट लिओ सोबत खेळायला. मग काळ्या तसा आता मॅच्युअर झालाय, त्याच्याबरोबर ना कोणी खेळत पण नाही आणि तोही कोणासोबत खेळत नाही. आता ह्यो जो येतोय ना हा सगळ्यात मोठ्या बहिणीचा मुलगा आणि ही दोन नंबरच्या बहिणीची मुलगी. तो लिओ नाही दमला पण ती दमली त्याच्यासोबत खेळून. म्हटलं ना 15 दिवसाच्या पूर्वीचा ब्लॉग आहे. आता हे पक्षी सगळे बारीकच राहिले. कसं आहे ना, पण लोकांना वाटत ब्लॉग शूट करायचं, एडिट करायचं आणि टाकून द्यायचं आणि व्ह्यू मिळवायचे एवढं, पण रिअल मध्ये खरंच लय वेगळं आहे. इथे तर कधी कधी पब्लिकला दाखवायला कंटेंट पण भेटत नाही. आता या ठिकाणी पाणी भरायचं होतं आणि त्यासाठी ना आम्ही आणली होती कोंबड्यांसाठी ही चॉकलेट. आता तुम्हाला कोणाला कोणाला माहिती ही चॉकलेट नक्की काय आहे? लगेच कॉमेंट करून सांगा. आणि काय काय तर लय कॉमेडी नाव टाकीत, जरा व्यवस्थित नाव टाका. त्याआधी शेजारचंच लाईकचं बटन पण दाबून टाका.